नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. विधानसभा निवडणुकीच्या निकालाने अनेक बाबी लोकांच्या समोर स्पष्ट केल्यात. उद्धव बाळासाहेब ठाकरे, कारण त्यांचं पूर्ण नाव घ्यावं लागतं, नुसत्या उद्धव ठाकरेतून कळत नाही ते ठाकरे आहेत म्हणून, म्हणून सांगावं लागतं लोकांना मी बाळासाहेब ठाकरेंचा सुपुत्र आहे. पण या सुपुत्राने जी वाट लावली आणि अकलेचे तारे तोडलेत ते उभ्या महाराष्ट्राने पाहिलेत. लोकसभा निवडणुकीत यश मिळाल्यानंतर यांची बुद्धी फिरली होती. त्यांना असं वाटत होतं की आता झालं, मीच पुन्हा मुख्यमंत्री होणार. आणि या मुख्यमंत्री पदाच्या हव्यासापोटी काय बोलावं काय बोलू नये हेही त्यांना कळलं नाही. आणि त्यातनं मग ते दिल्लीत गेले, सगळ्या नेत्यांना भेटले. एक काळ असा होता की मातोश्रीवरती सगळेजण भेटायला यायचे, त्या मातोश्रीची आब घालवली. आणि हा माणूस कधी काय बोलेल? अहो काय या निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये ग्रामीण भागामध्ये जाऊन हा सांगतो काय, धारावीला या, मी तुम्हाला तिथं घर देतो. काय आपली प्रॉपर्टी आहे वैयक्तिक खाजगी धारावी म्हणजे की तुम्ही कुठल्याही मतदारांना सांगता की तुम्ही या, मी तुला घर देतो. अहो लोक काय मूर्ख वाटले का? आणि याच उद्धव ठाकरेच्या अशा वागण्यामुळेच मतदारांनी ठरवलं होतं की ह्यांना याची जागा दाखवायची. आणि त्यामुळेच विधानसभा निवडणुकीतला जो निकाल आला ना, संपूर्ण महाराष्ट्रात वीस जागा आल्या, वीस, की जे हे गृहीत धरत होते शंभरी पार होईल, आम्ही बहुमतात येऊ, उद्धव ठाकरेंचं फक्त मुख्यमंत्री पद जाहीर होणं बाकी आहे. अहो काय आहे, म्हणजे यांनी आहे ना पूर्ण वाट लावली. बरं, हा माणूस या पद्धतीनं वागणारा, कुठं काय बोलावं ह्याचं ज्ञानच नाही, मराठी शब्द येत आहेत म्हणून काही बोलतो. आणि त्यात त्यांचे सल्लागार दोन दोन प्रवक्ते, एक म्हणजे विश्वभर ज्यांची ख्याती आहे सामनाचे संपादक संजय राऊत. हा माणूस तर म्हणजे आहे ना खरंच ह्यांचं आहे ना मेंदू तपासायला द्यायला पाहिजे. कधी काय बोलेल, आपल्याकडे म्हण आहे ना, नाक कापलं तर दोन भोकं शिल्लक आहेत म्हणून समोर येणारा, लाज वाटली पाहिजे व माध्यमांच्या समोर पुन्हा येतो कसा?
काहीच नाही, कधी आयुष्यात माहिती नाही, कुठे लोकांमध्ये जाऊन राज्यसभेचा खासदार आणि हा बोलायला लागला लोकातून कसा यायला पाहिजे, मी बाळासाहेबाचा चेला आहे. यार कोण विचारते तुला कुत्रं? बाळासाहेबाचं नाव घेतोस म्हणून ठीक आहे ना. आणि तू ज्या पद्धतीने बोलतो, आता इतका दारुण पराभव झाल्यानंतरही हा पराभव कशामुळे झाला? बॅलेटमधून तुम्ही मतदान घेऊन दाखवा म्हणे, जर तुमच्यात ताकद असेल तर. काही पण म्हणजे काय बोलतोय आपण, काय नाही, त्याचे अर्थ काय निघतायत याचा काहीही गंध नाही. ते काय म्हणाले की हा जो पराभव आहे ना त्याला जबाबदार न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड हे जबाबदार आहेत, त्यांनी वेळेत निर्णय दिला नाही म्हणून मग उद्धव ठाकरे अडचणीत आले, त्यांचं चिन्ह गेलं, पक्षाचं नाव गेलं, तसंच राष्ट्रवादीचं झालं आणि त्याच्यामुळे आम्ही हरलो. काय आहे माणसं, एखादी गोष्ट जर नाचता येईना अंगण वाकडं आणि स्वयंपाक येईना ओले लाकडं, अशी एक म्हण आहे. तुम्हाला म्हणजे येतच नाही, शिकलेलंच नाही, कसं नाच करायचं माहितीच नाही. नाही हो, ते काय आहे की तर ते अंगण जे आहे ना तुमचं ते नीट नाही म्हणले, ते वाकडं आहे आणि त्याच्यामुळे मला नाचता येईना. आणि जिला स्वयंपाक येत नाही, म्हणजे पूर्वी चुलीमध्ये लाकडं घालावं लागायचे, तिला स्वयंपाकच नीट होणार तर तिनं मग ते जाळ पेटवता येईना, काही करता येईना, म्हणजे लाकडं ओले आहेत असं कारण सांगितलं. म्हणजे जेव्हा आहे ना की आपल्याला काही सुचत नाही तेव्हा खापर इतरावरती कसं फोडायचं ते संपादक आहेत, त्यामुळे त्यांना माहीत आहे की खापर इतरावरती कसं फोडायचं. आपण पाहतो आहोत गेले दीड दोन वर्ष रोजची त्यांची मुक्ताफळं आणि असे हे प्रमुख सल्लागार, प्रमुख प्रवक्ते, आणि त्यामुळे संजय राऊत शिवसेनेची वाट लावण्यामध्ये अग्रेसर. आणि दुसरे आहेत महिला नेते आहेत, त्यांच्या उपनेत्या सुषमा अंधारे, त्या मराठवाड्यातल्या आणि भाषेवरती प्रभुत्व आहे, कोचिंग क्लासेस घेत होत्या, उत्तम बोलतात, अख्खं आयुष्य हिंदुत्ववाद्यांना शिव्या देण्यात त्यांचं गेलं आणि पदरी पडले आणि पवित्र झाले असं म्हणतात. तसं शिवसेनेत प्रवेश घेतल्यानंतर, कारण तिकडे कोणी जायलाच तयार नव्हतं, या गेल्या आणि थेट त्यांना उपनेतेपद देण्यात आलं, कारण त्यांचं वक्तृत्व चांगलं आहे, ते छान बोलतात, काय मुद्दा असो न तर नसो सांगण्याची पद्धत चांगली आहे आणि त्यामुळे त्या अशा वरती गेल्या. पण त्या देखील काय बोलतात हो? आपण काल काय बोललो होतो, आज काय बोलतो आहोत? हा निकाल मला मान्य नाही म्हणण्यापेक्षा अविश्वसनीय आहे. अरे पुस्तकी शब्द प्रयोग करून उपयोग काय आहे? वस्तुस्थिती स्वीकारायला त्याला एक मनस्थिती लागते, ती मनस्थिती अगोदर तयार केली गेली पाहिजे.
निवडणुकीमध्ये भाषणं आपण काही केलं तरी लोकांच्या मनाचा ठाव आम्ही घेत आहोत का? लोकांच्या मनात काय चाललंय याचा विचार करतोयत का? तेच तेच मुद्दे घासून पिसून झालेले आणि समजा काल मांडलेले पुन्हा उद्या रोज तेच जर मुद्दे मांडले आणि लोकांकडून टाळ्याची अपेक्षा केली, मताची अपेक्षा केली, नाही. छान बोलतात इथपर्यंत ठीक आहे, नाहीतर सगळे उत्तम वक्ते पुढारी झाले असते, नेते झाले असते. असं असत नाही आहे. फार तर छान बोलतात म्हणून लोक प्रतिसाद देतील, दोन पाच हजार मानधन देतील, पण मतं देत नाही आहेत. या सुषमा संधारे अंधारे या देखील आपली लेवल काय, आपण बोलायचं कोणाला? अरे आपली ले एक पंचेचाळीस मिनिटाचा तास घ्यायचा आहे, आपली लायकी आहे. थेट मोदींवरती टीका, थेट अमित शहावरती टीका, ती देखील खालच्या पातळीची, थेट देवेंद्र फडणवीसवरती टीका. तुमची लायकी काय आहे, आपली लेवल काय आहे ते बघून बोला ना. हे जे आहे ना, ज्यांना कळतच नाही आपण काय बोलायलोत, कोणाच्या विरुद्ध बोलायला लागलोत, आणि त्यामुळे एकूण शिवसेनेची वाट लावण्यामध्ये म्हणजे स्वतः उद्धव ठाकरे, संजय राऊत, सुषमा अंधारे आणि मग उरला सुरला आपला घरचाच आहे आदित्य ठाकरे. कधी काय बोलेल, मी हिंमत असेल तर समोर या, हिंमत असेल तर समोर या. कशाचं बाबा रे, तू अगोदर हिंमत असेल तर वडिलाला सांग निवडणूक लढवून दाखवा म्हणून. वडिलांनी लढवली का निवडणूक? मागच्या दारानेच प्रवेश केला ना, राजीनामा देतो म्हणून सांगितलं, राजीनामा दिला नाही आमदारकीचं. आणि हे लोकांना हिंमत सांगतात. आता तुमच्या हिमची हिमतीची ना किंमत कळली लोकांना, तुमची किंमत काय आहे ते कळाली आहे आणि या निवडणुकीत मतदारांनी तुमची किंमत केली आहे. हे वीस टक्क्याचा माणूस आहे, बस शंभर टक्के यांच्या पारड्यात मतं टाकावीत असा हा पक्ष नाही. खरा पक्ष कोणाचा हे मतपेटीतून लोकांनी सिद्ध केलंय. एकनाथ शिंदे हे जनतेत राहणारे आहेत, त्यामुळे त्यांच्या पाठीशी राहणं मतदारांनी पसंत केलंय. घरकोंबड्याच्या पाठीशी राहण्यापेक्षा गाडीतून जे खाली पाव पाऊल टाकत नाहीत त्यांच्या पाठीमागे राहण्यापेक्षा जे लोकात राहतात त्यांच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे, असा निर्णय महाराष्ट्रातील मतदारांनी घेतला आणि शिवसेनेला नमस्ते सांगितलंय. आता बघा तुम्ही मुंबई महापालिकेचा निकाल काय येईल. पुढच्या सगळ्या निवडणुकांमध्ये शिवसेनेला टाटा बाय बाय मतदारांनी या विधानसभा निवडणुकीच्या निकालातून केलाय. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.